अहमदनगरमध्ये काँग्रेस नगरसेवकानं एका तरुणावर गोळीबार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सुभाष लोंढे असं या नगरसेवकाचं नाव आहे. कल्याण मार्गावरील एका पेट्रोल पंपाजवळ राजकीय वैमनस्यातून राहुल गाढवे या तरुणावर गोळीबार करण्यात आलाय. यावेळी आठ जणांनी आपल्याला मारहाण केल्याचा आरोपही राहुल गाढवेनं केलाय. दरम्यान या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी एकाला गोळीच्या पुंगळीसह ताब्यात घेतलंय.
सुभाष लोंढेने त्याच्या कार्यकर्त्याला फोन लावून मला बोलून घेतलं आणि मला रिव्हॉल्वरचा धाक दाखवला आणि मला म्हणला, माझं कोण वाकडं करत नाही. मी आत्तापर्यंत दोन मर्डर केले, मी दोन्ही मर्डरमध्ये बाहेर आलेलो आहे. माझं पोलीस, कोर्ट, जज बीज माझं काही काही वाकडं करू शकत नाही. माझ्या संगत राहणाऱ्यांवर बलात्कार, हाफ मर्डर अशा अनेक गुन्हा आहे, पण आमचं कोणीच वाकडं करणार नाही. हे लोकशाहीला आम्ही ए, याच्यावर पायशावर कळतो. आम्ही दोनशे आकारचे मालक आहे, आमचं कुणीच काय वाकडं करू शकत नाही. ते म्हणलं, माझ्या भावाने एवढे मर्डर केले, सोमनाथ लोंढेने, मी एवढे मर्डर केले, कोण वाकडं करणार आहे आमचं काही?
गोळीबार.
गोळीबार सुभाष लोंढेने केला. नीट राहा, नाही तर मारून टाकीन.